कॅबिनेट बैठकीला शिवसेना शिंदे गटाच्या मंत्र्यांची अचानक दांडी. महायुतीच्या गोटात प्रचंड खदखद. निवडणुकातील फोडाफोडीचं कारण समोर. ऑपरेशन लोटसमुळे शिंदे गटात नाराजी. तुम्ही जे करताय ते योग्य नाही. निवडणुकीच्या पक्षप्रवेशावरून शिंदेंच्या मंत्र्यांची देवेंद्र फडणवीसांच्या दालनात जाऊन नाराजी. एकनाथ शिंदेचे मंत्री मुख्यमंत्र्यांना विचारायला गेले. फडणवीसांनी एकनाथ शिंदेसमोरच शिवसेनेच्या मंत्र्यांना पुराव्यासह झाडलं. एकनाथ शिंदेंची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक. मंत्री प्रतापराव सरनाईकांनी सांगितला बैठकीचा वृत्तांत. म्हणाले, उद्यापासून महायुतीचे नेते एकमेकांच्या पक्षात घेणार नाहीत. महायुतीच्या नाराजीचे खटके उडताच आदित्य ठाकरेंनी शिंदे गटाला डिवचलं. म्हणाले, चला आता परत कोणीतरी गावी जाणार. ठाकरे गटाला दे धक्का. नाशिकमध्ये दादा भुसेंविरुद्ध निवडणूक लढणाऱ्या अद्वय हिरेंसह संभाजीनगरमधील राजू शिंदेंचा भाजपमध्ये प्रवेश. जिल्ह्यात राजकीय समीकरण बदलणार. उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्यात जवळीक वाढल्याने काँग्रेसमध्ये अस्वस्थता पसरल्याचं कारण नाही. ठाकरेंच्या शिवसेनेनं मुखपत्रातून काँग्रेसला सुनावलं. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. कट्टर विरोधक हसन मुश्रीफ, समरजित घाटगेंची कागलमध्ये युती. दोन्ही राष्ट्रवादी चलाखीने एकत्र. रत्नागिरीतील खेडमध्येही भाजपच्या नव्या राजकीय खेळीने खळबळ. वैभव खेडेकरांच्या पत्नी निवडणुकीच्या रिंगणात. अखेरच्या दिवशी भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी अर्ज. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका, नाहीतर निवडणुकाच रोखू, सुप्रीम कोर्टाचा महाराष्ट्र सरकारला गंभीर इशारा. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत ट्विस्ट. एका रात्रीत प्रभागांचं आरक्षण पुन्हा बदललं. नागरिकांचा मागास प्रवर्ग, ओबीसी, महिला आरक्षणात बदल. नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकांच्या तोंडावर महायुती सरकारची घोषणा. ब्राह्मण, राजपूत आणि आर्यवैश्य समाजासाठी कर्ज व्याज परतावा योजना जाहीर. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा पहिला मुस्लिम नगरसेवक विजयी. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव नगरपरिषदेत खातं उघडलं. मनसे सोडल्यानंतर प्रकाश महाजनांची हिंदुत्वावरून राज ठाकरेंवर पहिल्यांदाच टीका. म्हणाले, मन शुद्ध नसेल तर बिसलेरीही गटार वाटेल. नवी मुंबईतील शिवरायांचा पुतळा पुन्हा कपड्याने झाकला. अमित ठाकरे म्हणाले, एकच सांगतो, तो कपडा आम्ही पुन्हा काढून फेकू. सुनील केदारांनी भाजपकडून सुपारी घेतली आहे. नागपुरात नगराध्यक्षपदी भाजपमधून आयात केलेल्यांना उमेदवारी, काँग्रेसच्याच नेत्याकडून गंभीर आरोप.
संगमनेरमध्ये आमदार पत्नी विरुद्ध आमदाराची भावजय रिंगणात. सत्यजित तांबे, अमोल खताळांची प्रतिष्ठा पणाला. बाळासाहेब थोरातांच्या भगिनीही मैदानात. पुणे जमीन घोटाळ्यातील 42 कोटी भरण्यांबाबतचा निर्णय लांबणीवर. पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीला स्पष्टीकरणासाठी मुदत, सहजिल्हा निबंधकांची माहिती. पुण्याच्या हिंजवडीमध्ये डंपरच्या धडकेत बाप लेकीची ताटातूट, लेकीचा मृत्यू, वडील जखमी, फरार डंपर चालकाला बेड्या. IT परिसरात वाहनांच्या अपघाताचे सत्र. पालघरमध्ये साधू हत्याकांड प्रकरणात आरोप झाल्याने भाजप प्रवेश स्थगित. आता काशीनाथ चौधरी ढसाढसा रडले, म्हणाले, मी पोलिसांच्या मदतीसाठी गडचिंचले येथे गेलो होतो. माझ्यासोबत शरीरसंबंध ठेव, नाहीतर घरातील व्यक्तींचा मृत्यू होईल. नाशिकमध्ये मांत्रिकाची महिलेला धमकी, 14 वर्ष लैंगिक अत्याचार.